चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ बस आणि ट्रॉलाचा भीषण अपघात. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट नजीक विसरवाडीहून सुरतकडे जाणारी गुजरात राज्यातील एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव आणि समोरून येणाऱ्या ट्रॉला क्रमांक आर जे झिरो नऊ जी सी पंधरा तेरा यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात बस समोरील भाग ट्रॉलाच्या मागील ट्रॉलीला धडकल्याने कॅबिनचा चक्काचूर झाला. बस चालक अडकल्याने त्याच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली. बस चालकाला बसमधून जखमी अवस्थेत सुखरूप बाहेर काढून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. बस चालक कांतीलाल हैय्या, वय चाळीस, राहणार सुरत, याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे पुढील उपचारासाठी nandurbar जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. बसमधील प्रवासी असलम मुसा बागवान हे जखमी झाले असून इतर दोन ते तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडल्याची माहिती मिळाली आहे. ट्रॉलाने बसला जोरदार धडक दिल्याने बसचे कॅबिन चक्काचूर झाले असून बस रस्त्यावरून खाली उतरली होती. या बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले असून ते सुखरूप असल्याची माहिती चिंचपाडा दुरुक्षेत्र पोलिसांनी दिली आहे. N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.